नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आपण आज आलो आहोत पालघरमध्ये आणि आपल्यासोबत आहेत सिनियर न्यायालयाचे वकील आदरणीय चन्ने सर, जे आता सध्या bhiwandi बार कौन्सिलचे असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी काही बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, सर्वप्रथम आपणास माझा क्रांतिकारी सविनय जय भीम.
जय भीम.
सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर, सर्वात महत्त्वाचा विषय की आपण खूप मोठा लढा या समाजासाठी देत आहात. कायद्याची चौकट प्रत्येक गोरगरिबांसाठी आपण लढा जो देत आहात, त्याच्याचमध्ये सर्वात महत्त्वाचा आता जो सध्या जे गवई सर आहेत, CJI आपले सरन्यायाधीश, त्यांच्यावरती जो हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय आणि आक्षेप घेण्यासारखा हल्ला आहे. सर, त्याबद्दल तुम्ही काय?
नाही तर सर्वप्रथम मी सरन्यायाधीश गवई साहेबांवर जो हल्ला झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो. परंतु हा हल्ला पूर्वनियोजित होता, कारण आपण जर त्याची पार्श्वभूमी बघितली, <clears throat> ते सरन्यायाधीश झाल्यानंतर ते महाराष्ट्रात ज्या वेळा आले त्यावेळी कायद्याचा प्रोटोकॉल असतो की महाराष्ट्राचे जे संबंधित असणारे मुख्यमंत्री किंवा पोलीस ऑफिसर्स ज्यांना ज्यांना प्रोटोकॉल असतो ते अधिकारी त्यावेळी हजर नव्हते. आपल्या देशामध्ये जातीव्यवस्था इतकी प्रखर आहे आणि ती इतकी भिनलेली आहे की आम्ही पदापेक्षा त्या पदाच्या मागे असणाऱ्या माणसाची जात शोधत बसतो. दुसरीकडे या देशामध्ये जी ब्राह्मण्यवादी विचारसरणी आहे ते सतत असं सांगत असतात की आम्हाला या देशातलं संविधान मान्य नाही, आम्हाला देशात manusmriti आणायची आहे. आणि त्यामुळे संविधानाच्या चौकटीत जी कार्यपालिका आहे, न्यायपालिका आहे आणि न्यायपालिका ही सर्वोच्च आहे. जेव्हा जेव्हा संविधानाच्या काही तरतुदींचं, संविधानातील काही मूलभूत अधिकारांचं ज्यावेळी हनन होतं तेव्हा न्याय मागण्यासाठी आपण शेवटी सर्वोच्च न्यायालयातच जात असतो. तर ज्यांनी बूट फेकून मारला त्याचं नाव राकेश तिवारी आहे आणि तो RSSचा कार्यकर्ताही आहे. सनातन धर्म म्हणजे हिंदू धर्म नव्हे, सनातन धर्म हा ब्राह्मणी धर्म आहे. तर त्यांनी सांगितलं की सनातन का अपमान नाही सहेगा हिंदुस्तान, अशा काही घोषणा दिल्या. मुळामध्ये कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा माणूस असो, त्याला शेवटी न्यायालयातच न्याय मागण्यासाठी जावं लागतं आणि त्यामुळं सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च स्थानी आहे. आणि अशा वेळी अशा पद्धतीचं कृत्य करून एक प्रकारे न्यायव्यवस्थेचा अवमान तर केलेलाच आहे, संविधानाचा अवमान तर केलेलाच आहे, परंतु एक प्रकारची न्यायालयातील न्यायाधीशांवरही दहशत निर्माण करण्याचं फार मोठं षडयंत्र या देशामध्ये आखलं जात आहे. आता हे गवई सरांच्याच बाबतीत झालं का? तर आता आपण काल परवाचं प्रकरण बघितलं असेल तर एका वकिलाने युक्तिवाद करत असताना न्यायाधीशांना दम दिला. तर न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे. न्यायव्यवस्था ही संविधानातील सगळ्या तरतुदींचं, कायदेशीर तरतुदींचं इंटरप्रिटेशन करते आणि त्यामुळं सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च स्थानी आहे. आणि अशा पद्धतीची दहशत करून न्यायालयांनाही भीतीच्या छायेत ठेवायचं हा एक मनुवादी डाव आहे आणि त्याचा भाग म्हणूनच हेतुपूर्वक गवई साहेबांवर हा हल्ला केलेला आहे.
सर, तसेच आपण आता पाहिलं जातं की 1 जानेवारी 1818 जो सर्वात शौर्यांचा महाशूर जातींचा जो विजयस्तंभ आहे, त्या ठिकाणी अजूनही ती जागा तसेच तो स्तंभ आपल्या व्यक्तींच्या हातामध्ये नाही आहे. अजूनसुद्धा त्या ठिकाणी 1 जानेवारीला जो अभिवादन करण्यासाठी जनसमुदाय उसळलेला असतो, परंतु न्यायालयाच्या चौकटीमध्ये राहून त्यांच्या आदेशामध्ये राहून फक्त 2 दिवसाची त्या ठिकाणी परवानगी दिली जाते. मग हा सर ह्याबद्दल बोलताना किती काय वाटत?
हे बघा, इतिहासाला इतिहासाच्याच प्रमाणे बघितलं पाहिजे, परंतु इतिहासामध्ये आपण जात शोधत बसतो आणि त्याचे मग जे दुष्परिणाम आहेत ते सर्व समाजाला भोगावे लागतात. 1 जानेवारी 18ला जो काही एकतर्फी भीमा अनुयायांवर जो हल्ला झाला त्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं कोरेगाव भीमा चौकशी आयोग स्थापन केलेला आहे, ज्या आयोगामध्ये आंबेडकरी समाजाची बाजू मी देखील मांडतो आहे. आम्ही सर्वच पुरावे त्या ठिकाणी दिलेले आहेत. लवकरच आयोगाचा रिपोर्ट येईल आणि विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या पटलावर तो ठेवला जाईल. त्याचबरोबर कोरेगाव स्तंभाची जी जागा आहे या बाबतीमध्ये सिव्हिल दावेही सुरू आहेत, परंतु मला त्याच्या पुढे जाऊन असं वाटतं आहे की ज्या ठिकाणी अनेक लोकांच्या भावना गुंतलेल्या असतात किंवा एक शौर्याचं प्रतीक म्हणून जेव्हा लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी लोक येतात तर त्यांना सोयीसुविधा पुरवणे ही शासनाचीच जबाबदारी आहे आणि अशा स्थळांचा विकास करणं ही देखील शासनाचीच जबाबदारी आहे. मला अशी आशा आहे की ज्यावेळी कोरेगाव भीमा चौकशी आयोगाचा रिपोर्ट येईल त्यावेळी आयोग सदरचं जे भीमा कोरेगावचा जो स्तंभ आहे आणि त्याची जी जागा आहे ती पुरातत्व खात्याकडे देईल आणि पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत राहून त्याचा विकासही होईल आणि पुढील काळामध्ये त्या ठिकाणी जे कार्यक्रम होत आहेत ते शासनाच्या एका कमिटीच्या किंवा पुरातत्व खात्याच्या आधिपत्याखाली कार्यक्रम होतील अशी मला त्यात आशा आहे.
तसेच सर, या ठिकाणी आपण ज्या प्रश्नाला हात घातला आहे तो म्हणजेच मोठ्या स्थानी जे सरन्यायाधीश असतात त्यांच्यावरती बूट मारून जो हल्ला झाला, अशाच पद्धतीने जनसुरक्षा कायद्याअंतर्गत आपणही मोहीम चालवत असताना आपल्यावरसुद्धा एक हल्ला झाला होता, तर तो किस्सा काय होता सर?
आता जे बूट मारतायत त्यांच्या डोक्यातच बूट भरलेला आहे, त्यामुळं ते बुटाशिवाय त्यांना काही करता येत नाही. मला असं वाटतं की विचाराचा लढा विचाराने लढला पाहिजे, विचारांचा प्रतिवाद विचाराने केला पाहिजे आणि तेच आपल्या देशाचं कल्चर आहे, तोच विचार आहे, तोच संविधानाचा विचार आहे. आता आमच्यासारखे कार्यकर्ते जे काम करतायत फुले आंबेडकरी चळवळीमध्ये, जे विचाराशी कुठेही बेईमानी करत नाहीत किंवा प्रस्थापितांशी हातमिळवणी करत नाहीत, तर जो बाबासाहेबांना, फुल्यांना, शाहूंना, शिवाजी महाराजांना आणि संविधानाला अभिप्रेत जो लढा आहे तो करत असताना अशा पद्धतीचे प्रस्थापितांकडून हल्ले होत असतात. परंतु आम्ही एक विचार स्वीकारलेला आहे जो समतेचा आहे, जो बंधुतेचा आहे, जो करुणेचा आहे आणि जो सर्व जाती धर्मातील माणसाच्या उत्कर्षाचा आहे. त्यामुळे असे हल्ले होत राहतील. त्या हल्ल्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं कायदेशीररित्या आणि वेगवेगळे जे मार्ग आम्हाला महापुरुषांनी सांगितले त्या मार्गांचा अवलंब करून त्याचा प्रतिकार करत राहू. परंतु आम्ही या देशामध्ये मनुवाद्याचे कदापि गुलाम होणार नाही. आता काहींची इच्छा असेल की आम्ही गुलाम व्हावं, परंतु आम्हाला त्यांचं गुलाम व्हायचं नाही, कारण आमचा नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
सरांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया आणि समाजाच्या हितासाठी आणि सुखासाठी मग ते कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपल्यावर किती जरी हल्ले झाले तरी असे अनेक हल्ले घेऊन आपण बाबासाहेबांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्यानुसार आपण सध्या न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण कोणत्याही सत्ताधीश पक्षाला न जुमानता किंवा त्यांच्या कोणत्याही चहा पाण्याला न जुमानता सत्याची लढाई ही समता, बंधुत्व, न्याय, हक्क आणि बंधुत्व अधिकाराने लढणार आहोत असं आपण सरांकडून जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामॅन मितेश जाधवसह Siddheshjadhav, आपली न्यूज, पालघर.